DARYAPUR तालुक्यातील एकशे छप्पन गावे व दोन शहरे शहानूर प्रकल्प योजना अंतर्गत तालुक्यात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येतो. परंतु जीवन प्राधिकरणाच्या ढिसाळ कारभारामुळे तसेच या योजनेअंतर्गत काम करणाऱ्या संबंधित अधिकारी व ठेकेदाराकडून मोडीस निघत असल्याचे दिसत आहे. तालुक्यातील एकशे छप्पन गावे व दोन शहरी भागात असंख्य पाईपलाईन लिकेज होत असते. त्याबाबत ठेकेदाराकडून पाईपलाईनची थातुरमातुर दुरुस्ती केल्या जाते. त्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. दुरुस्ती व देखभाल करण्याची जबाबदारी जीवन प्राधिकरणाची असताना सुद्धा ठेकेदारांच्या भरोश्यावर सोडली आहे. त्यावर कोणत्याही अधिकारी वर्गाचे लक्ष नाही. तालुक्यात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत व्हावा याकरिता प्रहारचे प्रदीप वळतकर यांनी जीवन प्राधिकरणाच्या संबंधित अधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. तसेच शहानूर प्रकल्पात मुबलक पाणी पुरवठा असून सुद्धा DARYAPUR तालुक्यातील येवदा, वडनेर गंगाई, नांदरुण, आराळा, खल्लार शिंगणापूर परिसरात एक दिवस आड पाणी पुरवठा करण्यात येत होता. मात्र जीवन प्राधिकरणाने दोन दिवस आडगाव परिसरात ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयाबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निवेदन सादर करून निषेध नोंदविला आहे. DARYAPUR शहरातील अवधूत नगरमध्ये नवीन पाईपलाईन टाकून त्या भागातील रहिवाशांना पाणी पुरवठा करण्याची सोय सुविधा अद्यापही उपलब्ध नसल्याने प्रहारचे युवा तालुका प्रमुख किरण होले यांनी याबाबत जीवन प्राधिकरणाकडे निवेदन सादर केले आहे. तसेच टाकरखेडा कावरे येथे खल्लार शिंगणापूर पाईपलाईनमधून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्याची मागणी अनेक वेळा सर्कल प्रमुख वैभव कावरे यांनी केली असून अद्यापही पाणी पुरवठा सुरळीत केला नाही. त्याचप्रमाणे येवदा वडनेर गंगाई झोनमधील पंधरा गावातील पाईपलाईन लिकेजेस काढण्यासाठी अनेक वर्षापासून पाल ठेकेदार यांच्याकडे आहे. पाईपलाईन लिकेजेस दुरुस्ती कामकाजाबाबत संबंधित पाल ठेकेदार व अधिकाऱ्यांच्या संगनमताने कामे न करताच फक्त बिले काढून पैसे कमावण्याचे काम करीत असल्याचा आरोप प्रहार संघटनेचे तालुका उपप्रमुख आकाश घटाळे यांनी केला आहे. DARYAPUR तालुक्यातील येवदा, वडनेर गंगाई, नांदरुण, आराळा, खल्लार शिंगणापूर परिसरात गावात एक दिवसाआड पिण्याचा पाणी पुरवठा करण्यात यावा. तसेच DARYAPUR ते अकोट राष्ट्रीय महामार्ग सत्तेचाळीस रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. त्यामुळे येवदा तथा वडनेर गंगाई येथील गावालगत मुख्य रस्त्याच्या बाजूला असलेली जलवाहिनीची शिफ्टिंग करून देण्यात यावी. त्याचप्रमाणे गाव परिसरातील ग्रामस्थांना सेवा सुविधा नऊ एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत उपलब्ध करून देण्याकरिता जीवन प्राधिकरणाच्या संबंधित अधिकारी यांना प्रहारच्या वतीने निवेदनाद्वारे अल्टिमेट दिला आहे. समस्यांचा निपटारा न झाल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अकरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी सकाळी अकरा वाजता तहसीलदार तहसील कार्यालयासमोर दर्यापूर येथे ठिय्या आंदोलन करणार आहे, असा इशारा सुद्धा जीवन प्राधिकरणाचे विजय शेंडे उपअभियंता यांना प्रहारच्या वतीने प्रदीप वळदकर यांनी दिला आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.